नमस्कार, मी शीतल स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलवर. आज आपण बनवूया कारल्याची भाजी. तशी कारल्याची भाजी म्हणले की सगळेजण नाक मुरडतात, पण या पद्धतीने केलात की नक्की अर्धी भाकर जास्तीच खाणार. या पद्धतीने नक्की करून पहा. बघा मी कशी बनवते. अशी पाव किलो कारली घ्यायची, मोठ्या साईजचीच घ्यायची. त्याचे धुवून देठ काढून असे मोठे मोठे पीसेसमध्ये कट करून घ्यायची कारले. दोन्ही साईडचे देठं काढून टाकायची आणि अशी मध्यभागी एक चीर पाडायची. दोन तुकडे करायचे नाही, फक्त एक कट मारून घ्यायचा, चीर पाडायची. हे बघा अशी कट मारून घ्यायचं. नंतर एका भांड्यामध्ये सर्व कारल्याचे तुकडे काढून वरती एक चमचा मीठ घालायचं, थोडंसं जास्ती घालायचं आणि असं टॅप टॅप करत पूर्ण कारल्याला मीठ चोळून घ्यायचं. लावून रात्रभर कारली मुरत ठेवायची किंवा रात्री करायची असेल तर सकाळी करून ठेवायचं. गॅसवर कढई ठेवायची, कढईमध्ये पाणी घालायचं. पाणी उकळते तोपर्यंत आपण कारली धुवून घ्यायची. कारली उकडण्यासाठी शक्यतो लोखंडाची कढई वापरायची, म्हणजे कारली कडू होणार नाहीत. लोखंडाच्या कढईमध्ये केलं की कारली कडू होणारच नाहीत, याची गॅरंटी देते. पाणी उकळलं की त्यामध्ये धुतलेली सगळी कारली टाकून घ्यायची आणि मस्त दहा मिनिट उकडून घ्यायचं कारली पाण्यामध्ये, म्हणजे लोखंडाची कढई सगळा कडूपणा शोषून घेते. तोपर्यंत आपण भाजीची तयारी करू. दोन कढीपत्त्याची देठं पाणी काढून घ्यायची. एक मीडियम साईजचा टोमॅटो असा मोठा नाही, बारीक बारीक चिरून घ्यायचा. किसून घेतला तरी चालेल, असा हा चिरून घ्यायचा, सोपं जातं. एक टोमॅटो चिरून घेतला की थोडीशी एक मूठ कोथिंबीर घ्यायची, तीही चिरून घ्यायची. आपण वाटणामध्ये टाकणारच आहोत, थोडीशी व वरतून टाकायला चिरून घ्यायची. एक वाटी शेंगदाणे, त्यामध्ये आल्याचा तुकडा, दहा बारा लसूण पाकळ्या, एक चमचा काळं तिखट, एक चमचा लाल तिखट, थोडंसं मीठ आणि हळद घालायचं आणि वरून थोडीशी कोथिंबीर घालून सर्व वाटण वाटून घ्यायचं. मीठ आणि तिखटाचं प्रमाण बघून घालायचं तुमच्या आवडीनुसार. असं सगळ्या भांड्यामध्ये एका ताटामध्ये सगळं वाटण काढून घ्यायचं आणि तोपर्यंत आपली सगळी कारलीही उकडलेली असेल. हे बघा, असं चेक करायचं एकदा उकडली की नाही. असं उकडलेली कारली ताटामध्ये काढून थंड होण्यासाठी ठेवून द्यायचं. थंड झालेली सगळी कारली अशी हाताने पिळून घ्यायची, दाबून घ्यायची. सर्व मधलं पाणी निघून निघून जाईल असं पिळून घ्यायचं. त्या पाण्यामध्ये कडूपणा असतो, तो सगळा कडूपणा निघून जातो. वाटणामध्ये थोडीशी मोठी मोठी चिरून कोथिंबीर घालायची, चव छान होते. सगळी उकडलेल्या कारल्यामध्ये हे वाटण भरून घ्यायचं. हे बघा, असं दोन्ही हाताने दाबून प्रेस करून पूर्ण मसाला कारल्यामध्ये भरून घ्यायचा. हे बघा मी कसं भरते, अगदी याच पद्धतीनं सर्व मसाला कारल्यामध्ये भरून घ्या.
हे बघा कसं भरले, असं सर्व दाबून दाबून भरून घ्यायचं. एक वाटी शेंगदाण्याचं प्रमाण पाव किलो कारल्यासाठी बरोबर होतं, उरत नाही, कमीही पडणार नाही. गॅसवर कढई ठेवायची. कढईमध्ये भाजीला लागेल तितकं तेल घालून थोडंसं जिरे घालायचे. जिरे तडतडले की एक टोमॅटो चिरलेला मध्ये टाकून घ्यायचा आणि टोमॅटोच्या वरती लगेच कढीपत्ता टाकून सर्व मिक्स करून घ्यायचं. वरती थोडीशी कोथिंबीर घालायची. टोमॅटो विगरण्यासाठी मीठ घालायचं, काळं तिखट आणि हळद घालायचं. मसाले तुम्ही प्रमाण बघून घ्या, आपण वाटणामध्येही घातलो होतो त्यानुसार घालायचं कमी जास्त. तेलामध्ये सर्व कारले भरलेली सोडून द्यायची आणि मिक्स करून घ्यायचं. पाच मिनिट असंच हलवत हलवत तेलामध्ये फ्राय करत राहायचं, कारलं मिक्स परतत राहायचं. वरून हे भाजलेलं खोबरं आहे त्याची कूट घालायचं, भाजलेल्या खोबऱ्याचं कूट वरून घालायचं. थोडंसं गरम पाणी घालायचं. हे भाजलेलं खोबऱ्याची कूट मी अगोदरच करून ठेवली होती म्हणून दाखवली नाही कसं करायचं ते, नक्की दाखवेन कधीतरी. वरून थोडीशी कोथिंबीर गार्निशिंगसाठी घालायची आणि असंच पाच मिनिट शिजू द्यायचं. हे बघा पाच मिनिटानंतर असे रसरशीत भरलेली कारल्याची भाजी तयार होते. या पद्धतीने केलात सर्वांना आवडेल, न आवडणारे सुद्धा अर्धी भाकर जास्तच खाते. आवडले तर लाईक, शेअर, सबस्क्राईब. धन्यवाद.